सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चातुर्मासाच्या व्रतामध्ये आज आपण अजून काय काय व्रत आहे, चातुर्मासाचे नियम ते आपण पाहूयात. तर चातुर्मास म्हणजे चार महिने, आणि चार महिने म्हणजे काय, भक्ती, अर्चना, साधना, आत्मशुद्धीचा मार्ग आपल्याला चार महिने हा चातुर्मास दाखवतो. आणि या काळात पुण्य पुण्यकाळ म्हणून आपण त्याचं त्याचा लाभ घेऊ शकतो आणि आपल्या जीवनात सात्विकता वा वाढवण्याचा आपण प्रयत्न क करू करू शकतो. तर चातुर्मासातनं चातुर्मासामध्ये मला अजून एक सांगावंसं वाटतं की चातुर्मास म्हणजे काय, तर संयम, आपलं विश्वास, आत्मन आत्मानुशासन आणि पवि असे हे भक्तीची एक अनुभूती आपल्याला त्या चातुर्मासामध्ये मिळते. तर आपण काय काय व्रत करायचे ह्याच्यामध्ये, आता तसं तर काय चातुर्मास सुरू झालेला आहे आपला, तरी पण काही काही महिला वर्गांना कामाने नोकरीच्या निमित्तानं बाहेर पडावं लागतं. मग समजा एखाद्या वेळेस द्वादशीला नाही झालं, पौर्णिमेला नाही झालं, व्यास पौर्णिमेला, तर आता श्रावण असा पवित्र महिना, असा श्रावण मास महिना येतो आहे, तर त्या श्रावण महिन्यात महिला वर्गाने हे व्रत आवर्जून करावेत, जे जेणेकरून आपला घरात सकारात्मक बदल होतो, आपल्या घरात पॉझिटिव्हता येते. तर आणि आपल्याला एक मनाला समाधान वाट होतं की आपण एक व्रत केलं आहे बाबा, आणि ह्याचा लाभ पण मिळतोच आपल्याला, बेनिफिट मिळतोच आहे. तर त्या व्रताच्या ह्याच्यामध्ये मला असं सांगावंसं वाटतं की थोडेसे काही अवघड पण आहेत, काही सोपे पण आहेत. तर अवघड असं व्रत असं आहे की पंच आपण पंचामृत जे असतं देवाच्या न अभिके अभिषेकासाठी आपल्याला, म्हणजे देवाची पूजा पंचामृताशिवाय होतच नाही. तर पंचामृत हे व्रत आपण करायचं. थोडंसं अवघड आहे, मी पण केलं तेव्हा मला पहिल्यांदा थोडंसं अवघड वाटलं, पण नंतर मी केल्यानंतर थोडंसं सोपं वाटत. म्हणजे एकदा आपल्या मनाची क will पॉवरने जर आपण व्रत केलं तर ते आपल्याला साथ देतच. तर ते थोडंसं व्रत थोडं अवघड आहे. तर त्याच्यामध्ये काय, आपण जे आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे पाच महिने येतात, म्हणजे थोडे थोडे पहिलेचे आषाढ थोडासा आणि शेवटचं कार्तिक थोडंसं. तर त्या पाच महिन्यामध्ये आपल्याला एक एक हे सोडायचं आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये दूध, मग दुसऱ्या ह्याच्यामध्ये दही. पंचामृत म्हणजे काय असतं, दूध, दही, तूप, मध, साखर. तर हे पंचामृत असतं. तर हे पंचामृत एक एक महिन्याला सोडायचं असतं. तर थोडंसं अवघड आहे व्रत हे. तर आपण दूध सोडलं तर आपल्याला चहा पिता येत नाही, दही एखाद्या वेळेस जमतं, आपण दही दररोज नाही खात, पण साखर साखर आपण चहा घेतो, साखरेशिवाय आपल्याला चहा थोडंसं अवघड आहे. पण व्रत करताना थोडंसं वाटतं स्टार्टिंगला, पण एकदा आपण मनाशी निश्चय केल्यानंतर ते त्या व्रत करण्यामध्ये आपल्याला एक दैवी शक्तीसुद्धा आपल्याला लाभ लाभते असं मला तरी वाटतं. तर दूध, दही, तूप तूपसुद्धा आपण जास्त खात नाहीत, आपण जास्त वापर करतो ते दूध आणि साखरेचा. तर हे मधाचासुद्धा आपण जास्त वापर करत नाहीत, पण हे दोन्ही आपल्याला फार म्हणजे घटक आपण दैनंदिन जीवनात उपयोग करतो. तर हे आपल्याला पाच जे आहेत पंच पंचामृतामधले, तर ते पाच आपल्याला सोडायचे. एकेका महिन्याला एक एक सोडायचं. म्हणजे असं काही नियम नाही की तुम्ही पहिल्या वेळेस दूधच सोडायचं, दुसऱ्या वेळेस दही. तुम्ही कोणतेही मनाने करू शकतात. कधी दूध म्हणजे तुमच्या मनाने हे पाच हे सोडू शकतात, दूध, दही, तूप, साखर, मध. तर आपल्या आपल्या सोयीनुसार तो आपला ऑप्शनल प्रश्न प्रश्न आहे. तो म्हणजे क कोणत्याही महिन्यात कोणतेही एक व्र हे सोडायचं. तर मला तर वाट असं वाटतं की त्याग केल्याशिवाय पूर्णत्व येत नाही कोणत्या व्रताला. त्याग करावा लागतो आपल्याला. त्यागाशिवाय आपल्याला कोणतीच गोष्टसुद्धा मला एखादी घ घ आपल्याला जर गोष्ट साधायची असलं तर एक त्याच्या मागे एक काहीतरी एक त्याग असतो आपला जीवनामध्ये. तर ते त्याग केल्याशिवाय आपल्याला कोणते ह्याला पूर्णत्व येत नाही. तर आपण जे पंचामृत देवांना अर्पण करतो त्याचंच जर आपण स्वतःवर नियंत्रण करून त्याग केलं तर हेच मला तर वाटते खऱ्या भक्तीचं प्रतीक आहे आपल्याला. आणि हे हे फार मोठं सुद्धा व्रत मी म्हणू शकते. थोडंसं अवघड आहे, पण एकदा केल्यानंतर ते शेवट आपण म्हणजे मध थोडासा स्टार्टिंगलाच त्रास होतो, पण नंतर जेव्हा आपण हे व्रत सुरुवात करतो आपल्याला एक आत्मिक आनंदसुद्धा मिळतो त्याच्यामध्ये की आपण हे व्रत केलं बाबा. तर दुसरं एक व्रत आहे असंच पंचामृतासारखं, तर पंचधान्य सोडायचं असते. तर पंचधान्यामध्ये काय काय सोडायचं? तांदूळ, गहू, ज्वारी, डाळ आणि ज तांदूळ, गहू, ज्वारी आणि डाळ. डाळीचे दोन प्रकार एखाद्या वेळेस आपण सोडू शकतो, तुरीची डाळ किंवा चणा डाळ, म्हणजे दोन्ही डाळी. तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणतं धान्य सोडायचं असलं तर तो आपला वैयक्तिक प्रश्न आहे, तो आपल्या म्हणजे आपल्या घरात जे आहे उपलब्ध तर ते तुम्ही सोडू शकतात. तर मी जे व्रत केलं ते तांदूळ, गहू, ज्वारी आणि दोन डाळी अशा सोडलेल्या आहेत. तर मला जे त्या वेळेस उपलब्ध होतं तेच मी सोडलेलं आहे. तर तुम्ही तुमचा वय ऑप्शनल विषय आहे, तुम्ही पाच धान्यापैकी कोणतेही धान्य सोडू शकतात. तर ते सुद्धा खूप थोडंसं अवघड आहे. स्टार्टिंगला मी म्हणतेच आहे की खूप अवघड असतं, पण नंतर जसं जसं आपल्याला ते आपण आचरणात आणतो त्याचा तसं आपल्याला आत्मिक आनंद होतो, आपल्या आत्म्याला आनंद होतो आणि आपल्या मनाला जास्त आनंद होतो, असं माझा मी एक्सपिरियन्स सांगते. तर हे व्रत तुम्ही करून बघा. त्याचंसुद्धा असंच आहे की कोणते म्हणजे पहिल्या वेळेस तांदूळ सोडा असं काही नियम नाही आहे त्याचा, की तुम्ही तुम पाचही धान्यापैकी एक एक महिन्याला एक एक व्रत, म्हणजे असं मला म्हणायचं की एका महिन्यात आता तांदूळ सोडलं तर त्या महिनाभर आपण तांदूळ नाही खायचं. आता पंचामृतामध्ये आपण दूध सोडलं एक महिना तर त्या दुधाचा चहा नाही घ्यायचा, डिकॉक्शन घेऊ घ्यायचा. तर असं हे व्रत आहे. म्हणजे एकेका महिन्याला एक एक व वस्तू आपण सोडायची, म्हणजे महिना पूर्ण खायचं नाही. आता आपण समजा गहू सोडला महिना तर त्या महिन्यात गहू खायचे नाहीत, हे असं व्रत आहे. तर थोडंसं अवघड आहे, पण हे सुद्धा मी म्हणते ना, त्यागामध्ये सुद्धा आनंद असतो. त्यागामध्ये सुद्धा आपण, मी तर म्हणते ना, कोणतीही एखादी घटना म्हणजे आपल्याला जर एक गोष्ट साध्य करायची असली असती तर त्याच्यामागे आपल्याला त्याग करावा लागतो. त्याग केल्याशिवाय कोणतीच गोष्ट म्हणजे मिळत नाही, असं म माझा एक्सपिरियन्स मी सांगते. क त्याग हा फार महत्त्वाचा गोष्ट आहे की आपल्याला कोणत्या तर गोष्टी काय जे एखादं ध्येय ध्येय गाठायचं आहे तर त्या गोष्टीसाठी आपल्याला एक त्याग करावा लागतो. तर हे पंचधान्य त्याग व्रत हे सुद्धा एक पवित्र आहे असं. आणि ते त्याच्यामुळं काय होतं की शरीराला शुद्ध होतं, त्याच्यामध्ये शरीर शुद्ध होतं आणि त्याच्यामुळे आत्म्याशी आपण जोडतो, आत्मा आपल्या ईश्वराशी जोडतो, म्हणजे आपण ईश्वराच्या सानिध्यात जातो. ईश्वर म्हणजे असं मला तरी वाटतं, म्हणजे एवढं ते पवित्र आणि असं छान व्रत आहे. थोडंसं अवघड आहे पण थोडंसं केल्यानंतर सोपं वाटतं. तर आता हे दोन व्रत मी तुम्हाला सांगितलेले आहेत, म्हणजे. आणि ह्याचंसुद्धा उद्यापन आपण जे व्रत सोडले म्हणजे ते धान्य म्हणा जे काही सोडले ते आपण दाम्पत्याला बोलवायचं आणि ते पाच धान्य एकेका टोपलं स्टीलचे टोपले घ्यायचे आणि आपण एक एक धान्य, आता जशी परिस्थिती आहे तशी आपण देऊ शकतो. तर असं नाही की तुम्ही जास्त द्यायचं किंवा कमीच द्यायचं, तुमच्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही देऊ शकता. पावशेर जरी दिलं तरी म्हणजे परिस्थिती जर नसली तर पावशेरसुद्धा देऊ शकतात. असं नाही की बाबा एक किलोच द्यायचं, तसं काही नाही आहे. फक्त आपल्या मनाशी निश्चय करायचा आणि ते धान्य दाम्पत्याला द्यायचं. विडा दक्षिणा मी तर म्हणते ना, सगळं सवाष्णीला सगळं सवाष्ण म्हणजे आपण दे तिला देवी मानूनच सगळ्या गोष्टी करायच्या, तिला तिचा मानपान अवश्य करायचा, पाटावर बसून तिचे पाय वगैरे धुणं म्हणा, सगळ्या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे जे मी सांगितले तशा आपण करायचं. कुमारिका जर सांगाय सांगायची असलं तर तीसुद्धा सांगू शकतात, कारण कुमारिकेचं असं देवीच्या व्रतामध्ये तर असतंच असतं. जर तुम्हाला मिळाली आणायचं ते सुद्धा अलभ्य लाभ म्हणून म्हणू शकते मी असं दे ते कुमारिकेचं सुद्धा. आणि आणि कुम सवाष्णीला सुद्धा सगळ्या गोष्टी करायचं आपण. आणि तसं मी तर अजून मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की तुम्ही सवाष्णीचं औक्षण पण सुद्धा करू शकता, कारण आपण देवीला औक्षण करतो, मग स आपण सवाष्णीला देवीच मानलेलं आहे त्या दिवशी, मग देवीचं औक्षण पण करू शकतो त्या दिवशी. सगळा जेवढा मानपान आपल्याला माहिती आहे तेवढा आपण त्या दिवशी करायचा. सोळा शृंगार द्यायचे त्याच्या ते देवी म्हणजे सवाष्णीला. आणि प्रत्येक ह्याच्यापर्यंत मी सांगते तर सांगतच असते की जे ज्यांना अन्नाची गरज आहे त्यांना तर तुम्ही अवश्य तिथं जाऊन अन्नदान करा. तिथं थोडं जरी अन्नदान केलं तर तुमचा पुण्यसंचय आपला ज्या त्याच्यामध्ये वाढतो, असं मला तरी वाटते. तर हे दोन व्रतं तर आवश्यक करा. आणि दुसरे अजून बरेचसे व्रत आहेत, पण आपला व्हिडिओ मोठा होत आहे तर आज इथंच आपण थांबूयात. तरी एखादं व्रत अजून सांगते, वेळ आहे तर. तर एक आहे तर ते थोडंसं ते सुद्धा थोडंसं अवघडच आहे. तर तुम्ही त्या दिवशी काय करायचं की त्या दिवशी म्हणजे आपल्याला चार महिने परान्न घ्यायचं नाही, परान्न त्या दिवशी वर्ज्य करायचं. त्या दिवशी म्हणजे चार महिने परान्न घ्याय. परान्नाचा अर्थ काय की दुसऱ्याच्या घरचं जेवण किंवा अन्न त्याग, हे सुद्धा त्यागाचंच व्रत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आत्म्याच्या शुद्धीसाठीच ते सुद्धा व्रत आहे की आपण परमात्म्याच्या जवळ जातो. हे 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 सुद्धा एक त्यागच आहे की अन्न त्याग म्हणजे परान्नाचा त्याग, हे सुद्धा थोडंसं अवघड आहे, तरी पण केल्यानंतर सोपंच वाटणार आहे. हे असे दोन तीन व्रत थोडेसे अवघड आहेत आणि सोपेसुद्धा काही काही म्हणलं तर ते सुद्धा आहेत सोपे. असं नाही की बाबा सोपे जे आपल्याला म्हणजे जसं योग्य वाटलं तसे आपण म्हणजे आपल्याला जसे वाटतात किंवा करता आले तसे आपण करू शकतो. असं नाही की बाबा ते अवघडच करायचं. आणि मी महिला वर्गांना अजून एक सांगू, आपल्या तब्येतीप्रमाणे तुम्ही व्रत करा. मी सांगितले म्हणून असं नाही की तुमच्या तब्येतीप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि आपल्या मला तर वाटते आपण जोपर्यंत आपली शक्ती आहे तोपर्यंतच हे व्रत होतात. आपलं जर आपण जसं व जेवढं व जेवढं वाय वय वाढलं तेव्हा त्याच्यानंतर आपल्याला हे व्रत होऊ शकत नाहीत. तर जेव्हा आपल्याला होतं आहे तेव्हाच व्रत करावं असं मला तरी वाटतं. तर असे व्रत आहेत. आणि सोप्यातलं सोपं म्हणजे आपण देवाला दररोज एक कॉईन, एक रुपये कॉईन दररोज देवापुढे ठेवायचा चार महिने म्हणजे चातुर्मास. आणि ते कॉईन झाल्यानंतर आपण सव मेहून सांगायचं आणि सगळं आपण यथाशक्तीप्रमाणे सगळं करायचं. जसं मी पहिल्या याच्या हे तर खूप सोपं व्रत आहे, ह्याला काही तेवढं अवघड नाही आहे. देवपूजा आपण करतोच आहे. देवपूजा केल्यानंतर एक कॉईन देवापुढे ठेवायचा आणि त्याची ते सगळं कॉईन जमा करून त्या दाम्पत्याला तर द्यायचं, नाहीतर आपण एका मंदिरातसुद्धा देऊ शकतो. आणि दाम्पत्याला सवाष्ण ब्राह्मण म्हणजे उद्यापन करायचं. उद्यापनाचा अर्थच मी सांगितलेला आहे की उद्यापन म्हणजे देवाला आपण धन्यवाद मानायचं आणि हे उद्यापन करायलाच पाहिजे. आणि केल्यानंतरच आपल्याला आनंद वाटतो की पुढचं आपल्याला व्रत कर करायला थोडीशी अजून उत्सुकता राहते किंवा आपण त्याच्यासाठी आपल्याला देवाला म्हणता येते की थांब देवा माझ्यासोबतच राहा, जाऊ नकोस. तर असं हे व्रत आहेत. तर चातुर्मासाचे अजून बरेचसे काही व्रत आहेत की म्हणजे चातुर्मासाचे व्रत जर सांगायला बसलं तर व्हिडिओ मी तर म्हणते खूप मोठा पण होतो आणि वेळसुद्धा पुरणार नाही. आपला व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे म्हणून मी थोडक्यात म्हणते की आता चातुर्मासामध्ये आपण काय करायचं, ह्या साधनेनं, ह्या अशा चातुर्मासाच्या व्रतानं, ह्याच्याने साधनेनं तर आपलं साधना म्हणा, सेवा म्हणा, पूजा अर्चना, नामस्मरणाने आपण आपलं आयुष्य सार्थक करूया. हरिओम. तर माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा आणि सब सबस्क्राईब करायला विसरू नका. ध माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.